तुमचं पण असं साईडला पिन लावल्यानंतर पोटाचा भाग फुगतो का? चला तर यासाठी एक ट्रिक सांगते. साडी अशी ताणून घ्यायची, त्यानंतर तो काठ आणि पेटीकोट यांना पोटाच्या मधोमध पिन लावून घ्यायची. त्यानंतर थोडं फॅब्रिक सोडायचं आणि मधल्या निऱ्या करून घ्यायच्या. त्यानंतर त्या व्यवस्थित धरून त्यांना अशी मधोमध पेटीकोटला पिन लावून ठेवायची आहे.
त्यानंतर आपण सोडलेले एक्स्ट्रा फॅब्रिक थोडंसं अरेंज करून ते ताणून घ्या. त्यानंतर ते ट्विस्ट करा आणि ते खोचून घ्या. केलेल्या निऱ्याही खोचून घ्या. हा रेडी झाला तुमचा स्लिम अँड ट्रिम लुक.
तुम्हाला पण वाटतंय ना की मी खूपच छान साडी घातली आहे, पण तुम्ही नोटीस केले का की माझ्या पदराचा आतला काठच दिसत नाहीये? तो यामुळे कारण माझी साडी इथे लूज आहे. हे वेगवेगळ्या बॉडी टाईप्समुळे होत असतं. तर करायचं काय, काठ खालून ओढून घेऊन ब्लाऊजवर असा सेफ्टी पिनने सेक्युअर करून घ्यायचा. तुम्ही बघू शकता किती एक्स्ट्रा फॅब्रिक लूज होतं. तर तुम्हाला वरच्या 2 प्लीट्स सोडून द्यायच्या आहेत आणि बाकी सगळ्या प्लीट्स हे एक्स्ट्रा फॅब्रिक आतल्या साईडने थोडंसं खेचून घेऊन ब्लाऊजला सोबत पिन अप करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आतला काठ हलणार सुद्धा नाही.
अशाच टिप्ससाठी सबस्क्राईब करा.
साडीचा पिनअप केल्यानंतर तुमच्याही साईडचा पोटाचा भाग असा उघडा दिसतो का? तर मग एक ट्रिक सांगते काय करायचं. पदराच्या प्लीट्स अशा थोड्याशा लांब लांब सरकून घ्यायच्या आणि ते ॲडजस्ट करायच्या. त्यानंतर 2 नंबरची प्लीट्स घ्यायची आणि ती ब्लाऊजसोबत पिन लावून सिक्युअर करून घ्यायची. बघू शकता तुम्ही साईडचा एरियासुद्धा कव्हर केलेला आहे आणि बाजूने पोटही दिसत नाही.
अशाच ट्रेंडी माहितीसाठी ट्रेंडिंग मराठीला लाईक अँड सबस्क्राईब करा.